खासदार प्रणिती शिंदेंचा शेतकऱ्यांच्या समर्थनार्थ संग्राम मोर्चा. काँग्रेस भवन समोर महिन्याभरापासून शेतकऱ्यांचे आंदोलन सुरू. अर्धनग्न शेतकऱ्यांनी खासदार प्रणिती शिंदेंना म्हटलं, त्यांची करणी वेगळी, कथनी वेगळी. खासदार प्रणिती शिंदे यांनी मंगळवारी सोलापूर शहरात चार हुतात्मा चौकापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत संग्राम मोर्चा काढला होता. केंद्र सरकार आणि राज्य सरकार शेतकऱ्यांना वेठीस धरत आहे. शेतकऱ्यांच्या विविध मागण्या मान्य करत मोर्चा काढला होता. परंतु दुसरीकडे सोलापूर शहरातील काँग्रेस भवन समोर धाराशिव जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकरी महिन्याभरापासून आंदोलन करत आहेत. काँग्रेसच्या एका माजी मंत्र्यानं धाराशिव जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे, अशी खंत शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर खासदार प्रणिती शिंदे शेतकऱ्यांसोबत घेत संग्राम मोर्चात सहभागी होत्या, तर दुसरीकडे धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी काँग्रेस भवनसमोर अर्धनग्न होत आंदोलन सुरू केलं होतं. खासदार प्रणिती शिंदे यांची कथनी वेगळी आणि करणी वेगळी अशी प्रतिक्रिया अर्धनग्न शेतकऱ्यांनी दिली. संग्राम मोर्चात शेतकरी बैलगाडीसह सहभागी. खासदार प्रणिती शिंदे यांनी सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील महाविकास आघाडीच्या नेत्यांना सोबत घेत संग्राम मोर्चा काढला होता. शेतकरी वर्ग बैलगाडी घेऊन मोर्चात सहभागी झाले होते. शेतकऱ्यांची राज्य सरकार आणि केंद्र सरकारवर फक्त पिळवणूक करत आहे, अशी टीका खासदार प्रणिती शिंदे यांनी केली आहे. खासदार प्रणिती शिंदेची करणी वेगळी आणि कथनी वेगळी. शेतकरी काँग्रेस भवन समोर अर्धनग्न आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांनी काँग्रेसच्या सर्व नेत्यांवर आणि पदाधिकाऱ्यांवर टीका केली. खासदार प्रणिती शिंदे यांची करणी वेगळी आणि कथनी वेगळी अशी टीका अर्धनग्न शेतकऱ्यांनी केली आहे. खासदार प्रणिती शिंदे शेतकऱ्यांसाठी संग्राम मोर्चा काढतात, परंतु सोलापूर काँग्रेस भवन समोर महिन्याभरापासून आंदोलन करणाऱ्या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी वेळ नाही.
काय तुमचं अर्धनग्न आंदोलनाचं काय स्वरूप आहे? तिकडे काँग्रेसचं आंदोलन सुरू आहे, भाजप सरकार शेतकऱ्यांना लूटमार करताय असं त्यांनी सांगते, तर तुम्ही इकडे काँग्रेस भवन समोरच तुम्ही इथं गेल्या 28 दिवसापासून आंदोलन करताय, आज अर्धनग्न करताय. काय काँग्रेसच्या भूमिकेकडे कसं बघता तुम्ही?
आमचं म्हणणं एकच आहे की काँग्रेसचं जे आंदोलन महासंग्राम मोर्चा आहे तो शेतकऱ्याच्या फायद्यासाठी आंदोलन आहे. मग हे आम्ही जे बसलोय ते म्हेत्रे साहेबांच्या विरोधात आंदोलन आहे. म्हेत्रे साहेबांनी आम्हाला 1800 रुपये दिले. आमचं म्हणणं एकच आहे की म्हेत्रे साहेब जबाबदार व्यक्ती आहेत. एक गृहराज्यमंत्री, एक आमदार, जबाबदार व्यक्तीनं जबाबदारीपणे वागावं, बोलावं. महाराष्ट्रामध्ये 1800 रुपये 10 वर्षाखाली भाव होता. आज त्यांनी 2023चा आम्ही पैसे मागतोय. 2700 रुपये त्यांनी लिहून दिलं होतं. 2700 रुपये त्यांनी आमचं परिपत्रक काढलं होतं कारखान्याचं. 2700 रुपये शेतकऱ्यांना अदा केलं या ह्याच्यामध्ये. आज आम्हाला म्हणतात की 1800 रुपये घ्या आणि उठा. आम्ही जोपर्यंत 2700 रुपये बिल मिळत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणावर उठणार नाही.
ते आंदोलन होणार का शेतकऱ्यांचं?
ते जे आंदोलन आहे ते आंदोलन कथनी आणि करणीमध्ये फरक आहे. आम्ही टिकाऊ आहोत, ते बिकाऊ आहेत. आम्ही टिकाऊ माणसं आहोत, आम्ही शेतकरी माणसं आहोत. आम्हाला फक्त माहीत आहे पिकवाचं माहीत आहे आम्हाला, पण पिकवल्यानंतर आम्हाला आमच्या बापाने आणि आई वडिलांनी सांगितले की आम्हाला सांगितले, महात्मा गांधींनी सांगितले की मालाचा भाव योग्य घ्या. आम्ही आमचा हमी भाव मागतोय. आम्ही आमचा हमी भाव 2700 रुपये हमी भाव जोपर्यंत देत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी ठाण मांडून बसणार आहोत.
तुमची म्हेत्रे साहेबांची भेट वगैरे झाली की नाही आज?
म्हेत्रे साहेब कधीच आमची भेट घेतली नाहीत. म्हेत्रे साहेब स्वतः एक काहीतरी वेगळं काहीतरी स्वतःला समजतात. म्हेत्रे साहेब ही गरीब माणसं होते, सभा साधे माणसं होते. आज ते आमदार झालेत, मंत्री होते, म्हणून त्यांनी स्वतःला काहीतरी वेगळं समजतात. आणि म्हेत्रे साहेब जे बोलतात ते आम्ही मान्य करणार नाही. जरी ते घटनेने दिलेला अधिकार आम्ही त्याचा प्रोटेस्ट करतोय. आम्हाला अधिकार दिलेत बाबासाहेबांनी, त्या बाबासाहेबांच्या अधिकाराचा आम्ही त्या पद्धतीने आम्ही इथं बसलोय. म्हेत्रे साहेबांनी आमचे 2700 रुपयांना बिल द्यावं, बस एवढीच आमची भूमिका आहे.